आपलं शहर आता स्मार्ट होत आहे, मग तुम्ही कधी स्मार्ट होताय? स्मार्ट न्यूजचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
बेळगावकर खवय्यांसाठी नवे ठिकाण देसी धाबा. मित्रांनो, बेळगावकरांची खवेगिरी म्हणजे एकदम लाजवाब. शुक्रवार पेठ, टिळकवाडी मेन रोड येथे सुरू झाला आहे देसी धाबा. अस्सल देसी चवींचा देसी धाबा म्हणजे खवय्यांसाठी अनोखी पर्वणीच. सर्वप्रथम पहा इथले शानदार वातावरण. या ठिकाणी उपलब्ध आहे दर्जेदार खाद्यपदार्थ, अत्यंत मनमोहक आकर्षक अशा स्वरूपात चटकदार डिशेस, अनेक प्रकारचे चवदार सूप, त्याचबरोबर चटकदार खमंग स्टार्टर्स, विविध प्रकारचे लज्जतदार आणि लाजवाब शाकाहारी मांसाहारी कबाब आणि मेन कोर्समध्ये भरपूर व्हरायटीज. तर मग नक्कीच भेट द्या देसी धाबा, शुक्रवार पेठ, टिळकवाडी, बेळगाव.
या सगळ्या ऑफर्समध्ये बेस्ट प्राइस भेटणार याची काय गॅरंटी? सगळेच गायब. म्हणूनच बीएसी देते लोवेस्ट प्राइस गॅरंटी. जर तुम्ही आमच्यापेक्षा कमी किमतीत सेम कपडे बाहेर कुठेही खरेदी केलात तर खरेदी केलेल्या किमतीच्या फरकाच्या दुप्पट रक्कम आमच्याकडून मिळवा. बीएसी the textile मॉलमधून आताच खरेदी करा तुमची आवडती sari, ladies wear, men's wear, kids wear, तेही सर्वात कमी किमतीत.
BSc The Textile Mall, Tilakwadi, Belagavi.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. सर्वोच्च न्यायालयाचे यूट्यूब चॅनल हॅक झाल्याने खळबळ. सर्वोच्च न्यायालयाच्या यूट्यूब चॅनलवर शुक्रवारी दुपारी अचानक सलग जाहिराती चालू झाल्या. काही युजर्सला क्लिक केल्यानंतर थेट दुसऱ्याच कुठल्यातरी यूट्यूब चॅनलवर जावं लागत असल्याचा अनुभव समोर आला. या पार्श्वभूमीवर सर्वोच्च न्यायालयाचं यूट्यूब चॅनल हॅक झालं असण्याची शक्यता वर्तवली जात आहे. विशेषतः एक दिवसापूर्वीच कोलकाता प्रशिक्षणार्थी डॉक्टर बलात्कार व हत्या प्रकरणाची सुनावणी प्रक्षेपित न करण्याची मागणी सर्वोच्च न्यायालयाने फेटाळली होती. यासह काही महत्त्वाच्या प्रकरणांची सुनावणी सध्या सर्वोच्च न्यायालयात चालू आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या अधिकृत यूट्यूब चॅनलवर शुक्रवारी दुपारी अचानक अमेरिकेतील एक कंपनी रिअल लॅबची जाहिरात सलग चालू झाल्याचं काही युजर्सना पाहायला मिळालं. ही अमेरिकेतील एक क्रिप्टोकरन्सी सुविधा पुरवणारी कंपनी आहे. ANIवर व बार अँड बेंच या प्रकाराबाबतचं वृत्त एक्सवरील अधिकृत सोशल मीडिया हँडलवर दिलं आहे. त्या कर्नाटकात काँग्रेसच्या धोरणाबाबत मोदींचा हल्लाबोल.
पंतप्रधान नरेंद्र मोदी हे शुक्रवारी वर्धा दौऱ्यावर आहेत. वर्ध्यात त्यांच्या हस्ते अनेक विकास कामांचं भूमिपूजन करण्यात आलं. या दरम्यान यावेळी आयोजित जाहीर सभेत बोलताना मोदी यांनी काँग्रेसवर जोरदार हल्लाबोल केला. काँग्रेसने नेहमीच आमच्या आस्थेचा, श्रद्धेचा व संस्कृतीचा अपमान केला आहे, असा आरोप मोदी यांनी यावेळी केला. ते म्हणाले, या काँग्रेसवाल्यांनी तर कर्नाटकात गणपती बाप्पाला थेट तुरुंगात टाकलं आहे. काँग्रेसने नेहमीच अर्बन नक्षलवादाचं समर्थन केलं आहे. काँग्रेस हा बेईमान व भ्रष्टाचाऱ्यांचा पक्ष आहे, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी म्हणाले. तुकडे तुकडे गँगचे लोक व शहरी नक्षलवादी मिळून काँग्रेस पक्ष चालवत आहेत. काँग्रेस हा देशातील सर्वात अप्रामाणिक व भ्रष्ट पक्ष आहे. काँग्रेसचा शाही परिवार देशातील सर्वात भ्रष्ट परिवार म्हणून ओळखला जातो. काँग्रेसने आजवर आपली संस्कृती व आपल्या आस्थेचा सन्मान कधीच केला नाही. त्यांना जर आपली संस्कृती व आस्थेचा सन्मान केला असता तर त्यांनी गणेशोत्सवाचा आणि गणपती बाप्पाच्या पूजेचा विरोध केला नसता. हे लोक गणपती बाप्पाच्या पूजेचा विरोध करतात, अशी टीका त्यांनी केली.
शिवपुतळा अवमान आंदोलन प्रकरणात निर्दोष मुक्तता. बेंगलोर येथे झालेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या अवमानाविरोधात छत्रपती संभाजी महाराज चौकात शिवभक्तांनी आंदोलन केले होते. त्यावेळी त्यांच्यावर विविध गुन्हे दाखल करण्यात आले होते. या प्रकरणात आता त्यांची निर्दोष मुक्तता करण्यात आली आहे. याबाबत शुभम शेळके यांनी माहिती दिली. त्यावेळी ते म्हणाले की, छत्रपती संभाजी महाराज चौकात शिवभक्तांनी आंदोलन केले असता कर्नाटक सरकारने वेगवेगळी गंभीर कलमे लावून आमच्यावर 7 गुन्हे नोंद करून आम्हाला तब्बल 1.5 महिना तुरुंगात डांबले होते. त्यापैकी 2 गुन्ह्यांमधून आज निर्दोष मुक्तता झाली आहे. Advocate Mahesh Birje, advocate Vaibhav Kutre, advocate Richmond Ricky यांनी आमची निर्दोष मुक्तता केली आहे. ॲडव्होकेट श्यामसुंदर पत्तार आणि त्यांचे सहकारी तसेच प्रताप यादव यांनी इतर सर्व शिवभक्तांचे कोर्टाचे कामकाज पाहिले, अशी माहिती शुभम शेळके यांनी दिली आहे. स्वच्छता ही सेवा उपक्रमाला प्रारंभ. कॅन्टोन्मेंट बोर्डमध्ये स्वच्छता ही सेवा उपक्रमाला मंगळवारी प्रारंभ झाला. हा उपक्रम दिनांक 2 ऑक्टोबरपर्यंत चालणार आहे. या कार्यक्रमाच्या उद्घाटन प्रसंगी कॅन्टोन्मेंट बोर्डाचे CEO Rajiv Kumar, अभिनेता राज पुरोहित, अधीक्षक YM Talukar, सरकार नियुक्त सदस्य सुधीर तुपेकर, मंगेश होंडाचे संचालक रोहित देशपांडे, रोटरीचे माजी अध्यक्ष विजय दर्गशेट्टी आदी उपस्थित होते. प्रारंभी स्वच्छता ही सेवा उपक्रमांतर्गत कॅन्टोन्मेंट बोर्ड हद्दीतून रॅली काढण्यात आली. या उपक्रमात कॅन्टोन्मेंट बोर्ड, सर्व शाळा, दवाखाने व हॉस्पिटलमधील कर्मचाऱ्यांनी सहभाग नोंदवला. दिनांक 2 ऑक्टोबरपर्यंत ही स्वच्छता मोहीम चालणार असल्याची माहिती कर्मचारी वर्गातर्फे देण्यात आली.
कालिका दैवज्ञ महिला मंडळातर्फे अथर्वशीर्ष पठण संपन्न. रविवार दिनांक 15 रोजी कालिकादेवी महिला मंडळातर्फे जालगार गल्ली कालिका मंदिर येथे बसवण्यात आलेल्या दैवज्ञ समाजाच्या श्री गणेश मूर्तीसमोर अथर्वशीर्ष पठण व महागणपती आरती करण्यात आली. कार्यक्रमात समाजातील बहुसंख्य महिला उपस्थित होत्या. कार्यक्रम यशस्वी पार पाडण्यासाठी मंडळाचे पदाधिकारी शुभांगी कारेकर, नीता शिरोडकर, सुलभा कारेकर, शैलजा कारेकर, नम्रता महागावकर, प्रियांका कारेकर व मंडळाच्या सभासदांनी या कार्यक्रमात भाग घेऊन कार्यक्रम यशस्वीरित्या संपन्न केला.
श्री गणेश विसर्जन मिरवणुकीत पोलिसांची 60 तास सेवा. किरकोळ वादावादीचे प्रकार वगळता गणेश विसर्जन मिरवणूक शांततेत पार पडली असल्याने पोलीस देखील आता रिलॅक्स मोडवर आले आहेत. गुरुवारी पहाटेपर्यंत सेवा बजावलेल्या पोलिसांना आता ईद ए मिलादच्या मिरवणुकीनिमित्त येत्या रविवार दिनांक 22 रोजी पुन्हा तत्पर राहावे लागणार आहे. कोणतीही भाषिक किंवा धार्मिक तेढ निर्माण होऊ नये आणि विसर्जन मिरवणुकीला गालबोट लागून कोणतीही तणावाची परिस्थिती निर्माण होऊ नये यासाठी 12 दिवसांपासून पोलीस दल अलर्ट मोडवर राहिले होते. गणेशोत्सव काळात मंडपाच्या ठिकाणी सेवा बजावण्यासह शहरातील अतिसंवेदनशील ठिकाणी गस्त वाढवण्यात आली होती. शहरातील प्रमुख मार्गांवर पोलीस पथसंचलन देखील करण्यात आले होते. त्यामुळे पोलिसांवर कामाचा ताण वाढला होता. एरवी अनंत चतुर्दशीला सायंकाळी सुरू होणारी गणेश विसर्जन मिरवणूक दुसऱ्या दिवशी सायंकाळी समाप्त होत असे. पण यंदा शहराला लागून असणाऱ्या अनेक गणेश भागातून गणेश मूर्ती शहरात दाखल झाल्याने मूर्तींची संख्या वाढली होती. सोमवारी सायंकाळी गस्तीवर थांबलेले पोलीस गुरुवारी पहाटेपर्यंत सुमारे 60 तासापासून अधिक काळ सेवा बजावत राहिले होते. आता रविवारी होणाऱ्या ईद ए मिलादच्या मिरवणुकीसाठी पोलिसांना पुन्हा तयार राहावे लागणार आहे.
शारदोत्सवतर्फे उद्यापासून विविध स्पर्धा. बेळगावातील नावाजलेल्या शारदोत्सव महिला सोसायटीतर्फे शनिवार दिनांक 21 पासून विविध स्पर्धांचे आयोजन करण्यात आले आहे. सर्व स्पर्धा महिला विद्यालयाच्या सभागृहात होणार आहेत. शनिवार दिनांक 21 रोजी दुपारी 1 वाजता ऑलिम्पिक तारका ही बौद्धिक स्पर्धा होणार आहे. ऑलिम्पिकमधील भारतीय महिला विजेत्या खेळाडूंवर निबंध लिहिणे असा विषय आहे. दुपारी 2:30 वाजता खेळ जुना आनंद नवा या शारीरिक स्पर्धेत तळ्यात मळ्यात हा खेळ होणार आहे. या स्पर्धेनंतर विविध गटांमध्ये वेगवेगळ्या स्पर्धा होणार आहेत. 9 वाजता माझी मराठीची बोलू कौतुके या सर्वसामान्य स्पर्धेत आयत्या वेळी दिलेल्या विषयांवरील एक चिठ्ठी उचलून मराठीत बोलायचे आहे. याच दिवशी सकाळी सुंदर दिसते पांढरे मोती ही कुर्तीवर मोतीकाम करण्याची स्पर्धा होणार आहे. विविध स्पर्धांचे आयोजन होणार असून शुक्रवार दिनांक 4 ऑक्टोबर रोजी दुपारी 2 वाजता लोकमान्य रंगमंदिर येथे रंगमंचीय स्पर्धा होणार आहे.
भारत विकास परिषदेच्या भारत को जानो प्रश्नमंजुषा स्पर्धा उत्साहात संपन्न. भारत विकास परिषदेच्या वतीने आंतरशालेय स्तरावरील भारत को जानो प्रश्नमंजुषा स्पर्धा GGC सभागृहात अपूर्व उत्साहात पार पडली. प्रमुख अतिथी म्हणून प्राचार्य VN Joshi उपस्थित होते. मान्यवरांच्या हस्ते भारतमाता व स्वामी विवेकानंद यांच्या प्रतिमेचे पूजन करून दीपप्रज्वलन करण्यात आले. कार्यक्रमाची सुरुवात संगीता तिगडी नाडगीर यांच्या संपूर्ण वंदे मातरम गीताने झाली. भारत विकास परिषदेचे अध्यक्ष विनायक मोरे यांनी स्वागत व प्रास्ताविक भाषण केले. पांडुरंग नायक यांनी भारत विकास परिषदेच्या राष्ट्रीय प्रकल्पांची तसेच कार्याची माहिती दिली. डॉक्टर VB Kalburgi यांनी स्पर्धेविषयी विवेचन केले. प्राध्यापिका अरुणा नाईक यांनी स्पर्धेचे नियम व अटी समजावून दिल्या. त्याचप्रमाणे स्पर्धेचे महत्त्व अधोरेखित केले. स्पर्धा संयोजक डॉक्टर JG Naik यांनी प्रश्नमंजुषा स्पर्धेचे उत्कृष्ट संचालन केले. सुहास गुर्जर आणि सुभाष मिराशी यांनी स्कोरर म्हणून चोख कामगिरी बजावली.
वादग्रस्त वक्तव्यामुळे बसनगौडा पाटील यत्नाळ यांना उच्च न्यायालयाने खडसावले. न्यायालयाच्या एका न्यायमूर्तींनी बेंगळुरूमध्ये पाकिस्तान असल्याचं केलेलं विधान चर्चेत असताना दुसरीकडे भाजपचे आमदार बसनगौडा पाटील यत्नाळ यांनी काँग्रेसचे आरोग्यमंत्री दिनेश गुंडूराव यांच्याबाबत केलेलं विधान आता वादात सापडलं आहे. या विधानाचा वाद थेट कर्नाटक उच्च न्यायालयापर्यंत पोहोचला असून न्यायमूर्ती एम नागप्रसन्ना यांनी भाजप आमदार बसनगौडा पाटील यत्नाळ यांना चांगलंच परखड शब्दात खडसावलं आहे. दिनेश गुंडूराव यांच्या पत्नी तब्बूराव यांनी या प्रकरणी पोलिसात यत्नाळ यांच्याविरोधात तक्रार केली होती. त्या आधारे पोलिसांनी यत्नाळ यांच्याविरोधात गुन्हा नोंद केला होता. बसनगौडा पाटील यत्नाळ यांनी दिनेश गुंडूराव यांचं घर म्हणजे अर्ध पाकिस्तान आहे असं विधान केलं होतं. याचा निषेध राव कुटुंबियांनी केला आहे.